नमस्कार, मी AJR Suraj Gaikwad. या ठिकाणी सकाळचे 7:30 हा टाईम झालेला आहे आणि आपण आलेलो आहोत प्लॉट व्हिजिटसाठी. हा प्रवीण मोरे यांचा कुंदन या व्हरायटीचा प्लॉट आहे. खरबूज हे आपण पाहू शकता, कुंदन या व्हरायटीचं खरबूज फार्मिंगो क्रॉप केअरच्या कन्सल्टन्सी खाली मुरटा, तालुका तुळजापूर या गावी येतं. या ठिकाणी आपण सकाळच्या व्हिजिटसाठी या प्लॉटवरती आलेलो होतो. नुकतंच कालच या प्लॉटचे क्रॉप कव्हर काढण्यात आलेले आहेत. अतिशय सुंदर अशी सेटिंग या संपूर्ण प्लॉटला चालू झालेली आहे. फ्लॉवरची संख्या भरपूर आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी सुपारीच्या आकाराची सेटिंग देखील आपल्याला झालेली पाहायला भेटत आहे. उत्कृष्ट असा हा प्लॉट आपण पाहू शकता. साधारण 2.5 एकर एवढ्या क्षेत्राखाली हा प्लॉट आहे. मल्चिंग करून त्यावरती रोप लावल्यानंतर आपण क्रॉप कव्हर टाकले होते. क्रॉप कव्हर ही साधारण 20 दिवस ठेवून आपण क्रॉप कव्हर काढून घेतलेले आहेत. कुठेतरी एखादं कडकोपऱ्यामध्ये आपल्याला व्हायरसचं झाड पाहायला मिळाले, ते आम्ही लागलीच काढून टाकलेलं आहे. अशा प्रकारचा सुंदर असा प्लॉट आपण पाहू शकता. अतिशय उत्तम असं नियोजन या प्लॉटचं झालेलं आहे. तुम्हाला मी सेटिंग दाखवतो कशी चालू आहे फ्लॉवरिंग. ही फुलांची संख्या आपण पाहू शकता. या प्रकारचे फुलांची संख्या, कशा प्रकारे फुलांची संख्या आहे. सध्या याला इन्फ्यूज ॲग्रिसर्च या कंपनीचा आम्ही फवारणार आहोत, कारण की पॉलिनेशनसाठी त्याचा फायदा आपल्याला होतो. म्हणून इन्फ्यूज हे मधमाशांना आकर्षित करणारं औषध अथवा टॉनिक आपण या प्लॉटसाठी फवारणार आहोत. यानंतर एकदा का सेटिंग झाली, सेटिंगच्या दरम्यान आपण 13-40-13 ही खतं देत आहोत. पुढे 12-61, 052-34, 060-20, 42-47, 042-47 अशा प्रकारची खतं शेवटच्या टप्प्यापर्यंत देणार आहोत. आणि शेवटाला ज्यावेळेस आपल्याला शुगर आणि फुगवण पाहिजे आहे, साधारण 45 दिवसाला आपण सुपर अपटेक 90 हे देखील या प्लॉटसाठी वापरणार आहोत, जेणेकरून अपटेक चांगल्या प्रकारे होईल. त्याचबरोबर फळामध्ये साखरेचं प्रमाण वाढून गोडी आपल्याला चांगली फळाला भेटली पाहिजे, त्यासाठी म्हणून आपण सुपर अपटेक 90 शेवटच्या टप्प्यामध्ये या प्लॉटसाठी वापरणार आहोत.
हे वेल आपण पाहू शकता, संपूर्ण फटीमध्ये वेल हे 34 दिवस कंप्लीट झाल्यानंतर अशा प्रकारे वेल फटी काबीज वेलाने केलेले आहेत. कुंदन ह्या व्हरायटीचं खरबूज आपण 34 दिवसाखाली याची रोपाची लागवड केलेली होती. प्लॉटवरती कुठेही पावडर मिल्ड्यू अथवा डावणी पाहायला मिळणार नाही, करपा पाहायला मिळणार नाही. डम्पिंगचं तर अजिबात आपल्याला कुठेही आजपर्यंत कुठेही एकही रोप डम्पिंग झालेलं नाही आहे. विशेष म्हणजे क्रॉप कव्हर काटल्यानंतर एक फवारणी नसते. कालच या प्लॉटचं क्रॉप कव्हर काढलेलं आहे. आता इथून पावडर मिल्ड्यूसाठी एक फॉलिक्युअर आणि त्याच्यासोबतच आपण इन्फ्यूज हे ॲग्रिसर्च 1 ml याप्रमाणे घेणार आहोत. मधमाशांच्या आकर्षणासाठी इन्फ्यूज वापरत आहोत. आणि 13-40-13 हा प्रति एकरी 6 किलो याप्रमाणे खालून आज रोजीच आपण डोस देणार आहोत. त्याच्यासोबत अर्धा किलो प्रति एकर बोरान हे आपण सेटिंगसाठी म्हणून देणार आहोत. आपण संपूर्ण प्लॉट हा 2.5 एकर क्षेत्राचा पाहू शकता. उत्कृष्ट असं नियोजन या प्लॉटवरती झालेलं आहे. सेटिंग बऱ्याच ठिकाणी सुपारीच्या पुढेही गेलेली आपल्याला पाहायला मिळते आणि जे मागे फुलं आहेत त्याच्यासाठी म्हणून आपण ॲग्रिसर्च इन्फ्यूज वापरून उत्कृष्ट असं सेटिंग करून घेणार आहोत. त्याचबरोबर खताच्या नियोजनामध्ये मी मागे सांगितल्याप्रमाणे 13-40-13, 0-52-34, 0-60-20, शेवटच्या टप्प्यामध्ये 0-0-50 आणि सुपर अपटेक 90 या गोष्टी आपण ही खतं ही औषधं आपण वापरणार आहोतच. फवारणीमधूनही जे नियोजन चालू आहे ते तुम्हाला मी सांगतो. यामध्ये आता कीटकनाशकामध्ये आपण या प्लॉटसाठी फ्लॉवरिंग स्टेजमध्ये इमिडाक्लोप्रिड अर्धा ml याप्रमाणे संपूर्ण प्लॉटवरती फवारणी करणार आहोत. त्याच्यासोबतच नीम तेल ही आपण 1 ml याप्रमाणे वापरणार आहोत. थ्रिप्सचा कुठेही आपल्याला जास्तीचा प्रादुर्भाव या प्लॉटवरती झालेला दिसणार नाहीये. डम्पिंग होऊ नये म्हणून या टप्प्यात आपण या प्लॉटसाठी जैविक बॅक्टेरियामध्ये ट्रायकोबॅसिलस आणि सुडो हे टप्प्याटप्प्यामध्ये कॉम्बिनेशन करून आपण देणार आहोत, कारण की जैविक बॅक्टेरिया जे आहेत बुरशीनाशक जे बॅक्टेरिया आहेत, जीवाणू आहेत, हे मुळांच्या कक्षेमध्ये वाढवणं आपलं काम आहे. कारण की आता डंप होण्याचं प्रमाण शेवटच्या टप्प्यापर्यंत कलिंगड खरबूज यामध्ये असू शकतं. त्यासाठी म्हणून सावधान आपण सुरुवातीपासूनच राहायला पाहिजे. म्हणून ट्रायकोसुडोबॅसिलस हे ड्रिपद्वारे ॲप्लिकेशन द्यायचं असतं आणि पुढे एखाद रोकोचाही आपण ॲप्लिकेशन ड्रिपद्वारे द्यायला पाहिजे किंवा बाविस्टीन 1 ग्रामप्रमाणे आपण ड्रिपद्वारे देणं गरजेचं आहे. कारण की डम्पिंग एकदा का झालं अशा प्रकारच्या प्लॉटमध्ये तर ते डम्पिंग अगदी आज एक रोप दिसलं म्हणताना दुसऱ्या दिवशी आपल्याला 10-5 रोपं दिसतात आणि शेवटी प्लॉटच्या प्लॉट जायची भीती डम्पिंग या रोग समस्येची राहते. डम्पिंग म्हणजे काय, तर मुळांच्या कक्षेमध्ये फ्युजेरियम नावाची बुरशी वाढते आणि मुळांच्या कक्षेत पांढरट बुरशी आपल्याला रोप उपडल्यानंतर दिसते आणि पुढे ते एवढं वाढतं की संपूर्ण झाड अगदी जळून जातं, पानं गोळा होऊन जातात. आपल्याला पानाचे ज्या फांद्या आहेत त्या फक्त हिरव्या दिसतील, परंतु पान हे अतिशय काळवंडून जातं, गोळा होऊन जातं. ही समस्या कलिंगड खरबूज या प्रकारच्या पिकामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यासाठी म्हणून आपण डम्पिंग होऊ नये म्हणून रोको, बाविस्टीन, त्याचबरोबर बॅक्टेरियांमध्ये जैविक ट्रायको सुडो बॅसिलस या प्रकारची बॅक्टेरिया आपण देणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण येथेच थांबूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.